बालगोपाल तालीम मंडळाच्या शिंगटे कोय रोहित कुरणे यांच्या अप्रतिम खेळीमुळं संघाला दोन गोल नोंदवता आले. बालगोपालच्या खेळाडूंनी अखेरपर्यंत गोलसाठी झुंजवत ठेवल्यामुळं दिलबहार तालीम मंडळाला दोन एक अशा गोल फरकानं पराभवाचा सामना करावा लागला. बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं माजी आमदार स्वर्गीय चंद्रकांत जाधव यांच्या स्मृतीनिमित्त चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या या स्पर्धेत आज बालगोपाल तालीम मंडळ आणि दिलबहार तालीम अ या संघांमध्ये सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांकडून आक्रमक पण सावध खेळाला सुरुवात झाली. बालगोपाल संघाच्या खेळाडूंनी शॉर्ट पासिंगचा अवलंब करत दिलबहारच्या गोलक्षेत्रात चढाया केल्या. सामन्याच्या पाचव्या मिनिटाला जॉर्ज सिंगेटकोमच्या पासवर रोहित कुरणेनं गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या एकोणतीसाव्या मिनिटाला रोहित कुरणेच्या पासवर जॉर्ज सिंगेटकोमनं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. दिलबहारकडून फ्लिंटो फ्रेंडीनं बालगोपालच्या गोल क्षेत्राबाहेरून मारलेला फटका थेट गोल जाळ्यात विसावला. त्यामुळे संघाची आघाडी दोन एक अशी कमी झाली. सातत्यानं चढाया सुरू ठेवून देखील दिलबहारला दुसरा गोल नोंदवण्यात यश आलं नाही. अखेर हा सामना बालगोपाल संघानं दोन एक अशा गोलनं जिंकत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. विजय साळोखे यांनी सामन्याचं बहारदार निवेदन केलं.